नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील लाखो शेतकरी विमा कधी येणार याच्या प्रतीक्षेतच असताना ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला आहे किंवा ज्या शेतकऱ्यांना कमी पीक विमा मिळाला अशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून आता उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा कधी येणार अशी विचारणा त्या ठिकाणी करायला सुरुवात झाली आहे. सोबतच आमचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा कधी येणार अशा कमेंटही मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी येत आहेत. आता हाच पीक विमा नेमका कधी येऊ शकतो याच्याबद्दल महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. शेतकरी मित्र हो, राज्यामध्ये पीक विम्याचा जो काय पहिला हप्ता आहे त्याचं जे वितरण आहे ते आता त्या ठिकाणी शेवटच्या टप्प्यामध्ये सुरू आहे. एकूण तीन हजार सातशे वीस कोटी रुपयाचा पीक विमा हा त्या ठिकाणी खरीप हंगाम दोन हजार चोवीससाठी मंजूर झाला होता. आता यामध्ये राज्यातील एकोणतीस जिल्ह्यांचा समावेश ते म्हणजे करण्यात आला होता, ज्या ज्यामध्ये मराठवाड्यामधील जिल्हे असतील, विदर्भामधील असतील, मध्य महाराष्ट्र आणि कोकणामधील जिल्हे असतील, असे एकूण एकोणतीस जिल्ह्यामध्ये चार ट्रिगर अंतर्गत हा पीक विमा त्या ठिकाणी मंजूर करण्यात आला होता. यातील जे काय वाटप झालेलं आहे ते फक्त दोन ट्रिगरसाठी त्या ठिकाणी झालेलं आहे, म्हणजे हंगामातील प्रतिकूल परिस्थिती आणि स्थानिक नैसर्गिक आपत्ती. आता स्थानिक नैसर्गिक आपत्तीनुसार दोन हजार सातशे वीस कोटी रुपये आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थितीच्या अंतर्गत सातशे तेरा कोटी रुपये असे एकोणतीस जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी हे वाटप त्या ठिकाणी सुरू आहे. आता याच्यामधले जे काय उरले ते तीनशे सात कोटी रुपये. आता तीनशे सात कोटी रुपयाचं वाटप सुद्धा या ठिकाणी आता सुरू झालेलं आहे. आता ही जी काय प्रक्रिया आहे ही अजून त्या ठिकाणी आठवडाभर त्या ठिकाणी सुरू राहील असं त्या ठिकाणी वाटतंय. आता उर्वरित जे काय दोनशे सत्याऐंशी कोटी रुपये आहेत की जे हे तीन हजार तीन हजार सातशे वीस कोटी रुपयांमधले उरलेत, आता हे नेमके कधी येणार त्या ठिकाणी असा प्रश्न बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी विचारला जातो. आमचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा कधी घेणार किंवा उर्वरित जो काय दुसरा हप्ता आहे तो शासनाकडून विमा कंपन्यांना कधी वितरित करण्यात येणार. शेतकरी मित्रांनो, जो काय उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचा हप्ता राहिला आहे आता तो त्याच जिल्ह्यांना मिळणार ज्या जिल्ह्यांना याच्या अगोदर पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्याचं वितरण हे झालेलं आहे. मग त्यामध्ये नांदेड असेल, परभणी असेल, जालना असेल किंवा लातूर असेल यासारखे जिल्हे असतील. आता हे जे वितरण आहे हे यील्ड बेस अंतर्गत त्या ठिकाणी होणार आहे. आता यातील जी काय रक्कम आहे ती कॅल्क्युलेशन करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. फक्त आता प्रश्न एवढाच आहे की ही रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाणार कधी. मित्रांनो, नेमकं आता असं झालंय की एक रुपयामध्ये पीक विमा ही जी काही योजना आहे ती आता पूर्णपणे त्या ठिकाणी बंद करण्यात आलेली आहे आणि नवीन योजनेनुसार जे काय आहे ते जो काय पूर्ण क्लेम आहे त्या क्लेमनुसार त्या ठिकाणी दीड टक्के झालं, दोन टक्के झालं किंवा पाच टक्के झालं एवढा श एवढा शेतकऱ्याचा वाटा त्या ठिकाणी पीक विमा भरताना असणार आहे. जी रक्कम आहे ती साधारणतः एक रुपयापेक्षा नक्कीच जास्त आहे आणि ही देऊन शेतकऱ्यांना पीक विमा हा काढावा लागणार आहे. आता याच्यामुळं नवीन जी काय पीक विम्याच्या कंपन्या आहे यांची सुद्धा त्या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. आता शेतकऱ्यांना जो काय उर्वरित दोनशे सत्याऐंशी कोटी रुपयांचा पीक विमा आहे ज्याच ज्याचा उपयोग त्या ठिकाणी पंच्याहत्तर टक्के पीक विमा वितरणासाठी त्या ठिकाणी केला जाणार आहे. ही रक्कम त्या ठिकाणी उर्वरित ठेवलेली आहे. आता ही जी रक्कम आहे ही पीक कापणी प्रयोगाच्या अंतिम अहवालानुसार त्या ठिकाणी शेतकऱ्यांना देण्यात येईल. याचं कॅल्क्युलेशनसुद्धा त्या ठिकाणी सुरू आहे. पण हा नेमका मिळणार कधी? आता हे पैसे मिळण्याची जी काय प्रोसेस आहे तर हे पैसे अजूनही शासनाकडून पीक विमा कंपनीला वितरण करण्यात आलेले नाही. आता हे त्याच वेळेस वितरण करण्यात येतील ज्यावेळेस मंत्रिमंडळ बैठकीत त्या ठिकाणी निर्णय होईल, त्यावर बाकीच्यांची मते त्या ठिकाणी मांडव मागवली जातील आणि मग त्यानुसार राज्य शासनाच्या माध्यमातून एक जी आर त्या ठिकाणी एक शासन निर्णय त्या ठिकाणी काढला जाईल आणि त्या शासन निर्णयानुसार पीक विमा कंपनीला जी काय पुढची दोनशे सत्याऐंशी कोटी रुपयांची जी रक्कम आहे ती त्या ठिकाणी वितरित करण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेण्यात येईल. आता ही रक्कम एकदा पीक विमा कंपनीला वितरित करण्यात आली आणि त्याच्यानंतरून त्या ठिकाणी पीक विमा क कंपनी ही त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उर्वरित जो काय पंच्याहत्तर टक्के पीक विमा आहे हा त्या ठिकाणी वितरित करायला सुरुवात करेल. आता एकूणच जर पाहिलं तर त्या ठिकाणी या प्रक्रियेला थोडा उशीरसुद्धा लागू शकतो अशी माहिती या ठिकाणी सूत्रांच्या माध्यमातून आपल्याला मिळत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला जर उपयुक्त वाटली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. ही माहिती तुमच्या मित्रांपर्यंत लवकरात लवकर त्या ठिकाणी शेअर करा. तुम्हाला पीक विमा मिळाला आहे का आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून आपला व्हिडिओ पाहताय कमेंट करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या एका नवीन माहितीसह, एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.